गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
त्यांच्या समवेत महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांचं आगमन आपल्या गावामध्ये झालेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांनी आपण बसून घेऊया. आज आपल्या प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं Maharashtra अध्यक्ष माजी मंत्री.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ मागील काही दिवसात गावभेट दौरे, प्रचार सभा आणि कार्यकर्ता पदाधिकारी संवाद बैठका यामुळे आमदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली आहे. अशातच पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील भालके समर्थकांची मोलाची साथ युवक नेते भगीरथ भालके यांच्या नेतृत्वाखाली प्रणिती शिंदे यांना मिळत असल्याने पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात विविध गावातील कॉर्नर सभांना मोठी गर्दी होताना दिसून येते आहे. मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी दुपारी पंढरपूर शहरात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा आमदार विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. तर पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथे आमदार विश्वजित कदम यांच्या उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. पहा गादेगाव येथील महाविकास आघाडीच्या बैठकीत बोलताना काय म्हणाले.
प्रकाश बापू, इथे उपस्थित असणारे सन्मान्य नंदकुमार पवारजी, सन्मान्य संभाजीरावजी शिंदेजी, सन्मान्य नागेशजी काटेजी, सन्मान्य शशीनाथ बागलजी, सन्मान्य विकासजी भोसले, सन्मान्य भारतजी बागल, सन्मान्य धनुआबा पाटील, सन्मान्य बजरंगजी बागल, सन्मान्य गणेशजी बागल, सन्मान्य मिलिंदजी भोसले, जिल्हा युथ काँग्रेस अध्यक्ष सुजनजी पवार, विनोदजी भोसले, प्रशांतजी शिंदे, गणेश डोंगरे, उपस्थित काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना या तिन्ही पक्षांचे सर्व कार्यकर्ते, या गावातील सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे गावातील वडीलधारी मंडळी, सर्व आमच्या महिला भगिनी आणि पत्रकार बंधू भगिनी, आपल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या व काँग्रेस पक्षाच्या उमेदवार, विधानसभेतील आमच्या एक तरुण तडफदार सहकारी आमदार प्रणितीताई शिंदेच्या प्रचाराच्या निमित्ताने आज मोठ्या संख्येने आपण सर्व कार्यकर्ते आणि लोक इथे एकत्रित जमलेलो आहोत. वास्तविक पाहता ज्या सुशीलकुमार शिंदे साहेबांनी सोलापूरच्या मातीतून सोलापूरच्या सर्वसामान्य लोकांचा, ज्येष्ठांचा, माता भगिनींचा आशीर्वाद घेऊन या मातीतून ज्यांनी आमदारकी भूषवली, ज्या सुशीलकुमार शिंदेंनी Maharashtra मध्ये अनेक महत्वपूर्ण खात्यांचं मंत्रीपद भूषवलं, तब्बल नऊ वेळा ज्यांनी Maharashtra च्या विधानसभेमध्ये Maharashtra चा अर्थ अर्थसंकल्प मांडलं आणि आपल्या सर्वांच्याच आशीर्वादाने ज्यांनी Maharashtra चं मुख्यमंत्री पद आणि केंद्रामध्ये सुद्धा मंत्रीपद भूषवलं, अशा आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांचे आपण सर्वजण एक त्यांना मानणारे, त्यांच्या विचाराचे आपण सर्व कार्यकर्ते आहोत. एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून अत्यंत सर्वसामान्य प्रतिकूल परिस्थितीतनं आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी त्यांच्या व्यक्तिगत जीवनाची सुरुवात केली. सुरुवातीच्या काही वर्षात पोलीस खात्यात काम केल्यानंतर या ठिकाणी सोलापूरच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, सोलापूरच्या सार्वजनिक जीवनामध्ये, सार्वजनिक प्रश्नांमध्ये कुठेतरी सर्वसामान्य लोकांना हातभार लागावा, मदत व्हावी यासाठी ते काँग्रेस पक्षाच्या विचारातून समाजकारणातलं राजकारणामध्ये आले. तो काळ फार वेगळा होता Maharashtra तल्या राजकारणाचा. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांसारख्या Maharashtra च्या मातीतून दूरदृष्टीचे तयार झालेले अनेक नेते, वैचारिक नेते, अशा लोकांच्या तालमीत तयार झालेले आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब आणि अनेक नेते मंडळी ही त्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या विचारातून Maharashtra च्या राजकारणामध्ये काम करू लागले. गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या अधिक कालावधीमध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी जे काम या सोलापूर जिल्ह्यामध्ये उभं केलंय, त्या सोलापूरच्या कामाच्या बाबतीमध्ये नेहमीच आज Maharashtra मध्ये कौतुक केलं जातं. शिंदे साहेबांचा हा विचारांचा वारसा आपल्या सर्व सोलापूरच्या जनतेच्या आशीर्वादाने खऱ्या अर्थाने हा विचारांचा वारसा जो समर्थपणे जो जोपासला आणि पुढे चालवण्याचं काम ज्यांनी केलं ते आमच्या विधानसभेतल्या आमच्या सहकारी आणि आपल्या सोलापूरच्या आमदार आदरणीय प्रणितीताई शिंदे आहेत. मी नेहमीच त्यांना विधिमंडळामध्ये पाहिलंय, सभागृहाचं कामकाज सकाळी अकराला सुरू झालं तर त्या दहा साडेदहाला सभागृहामध्ये बरोबर आलेल्या असतात आणि सभागृहाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी सभागृहामध्ये बसून आजचे प्रश्न सोलापूरकरांचे कुठले मांडायचे, सोलापूरकरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असो, दुष्काळीचा प्रश्न असो, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असो, सोलापूर शहरामध्ये राहणारे जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांचे काही प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न अभ्यासपूर्वक सभागृहामध्ये कसे मांडायचे, प्रसंगाला नम्रपणे तर प्रसंगाला आक्रमकपणे सुद्धा ते मांडून ते सरकार कुणाचं का असना, सत्ता कुणाची का असना, ते प्रश्न कसे सोडवायचे अशी भूमिका ही आदरणीय प्रणितीताई शिंदेची एक घेताना आम्ही सातत्याने विधानसभेमध्ये पाहिलं. मी नेहमी त्यांची धडपड एक धडपड पाहिली. माझे वडील मुख्यमंत्री होते, माझे वडील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते होते, म्हणून कधी त्या हवेत राहिल्या नाही. सर्व सातत्याने जमिनीवर राहून लोकांच्या मध्ये मिसळून लोकांचे प्रश्न काय आहेत हे या ठिकाणी ते प्रश्न घेऊन मंत्रालयात सुद्धा प्रत्येक मंत्र्याच्या सचिवांच्या दारोदारी जाऊन प्रश्न सोडवण्याची भूमिका त्या ठिकाणी प्रणितीताईंनी अत्यंत नम्रपणे पार पाडलेली. आज मित्रांनो Maharashtra च्या राजकारणामध्ये काय परिस्थिती आहे, आज मित्रांनो देशामध्ये काय परिस्थिती आहे. सन दोन हजार चौदाला काही गोष्टींना बळी पडून, काही अमिषांना बळी पडून भाजपचं सत्ता ही दुर्दैवानी देशात केंद्रात सत्तेवर आली. चौदा ते एकोणीसचा कालावधी आपल्या सर्वांना आठवत असेल. अनेक गोष्टी या देशाच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये घडल्या. कधी नोटबंदी अचानकपणे लादली गेली, कधी जीएसटी अचानकपणे लादली गेली आणि अनेक गोष्टी या ठिकाणी केल्या. जी काय गोष्ट घडत होती ती पंतप्रधान रात्रीच्या बारा वाजता जाहीर करत होते. का रात्रीचे बारा त्यांना आवडतात आम्हाला कळलं, परंतु ही सगळ्या या गोष्टी जाहीर करत असताना कधी देशाचा त्यांनी विचार केला नाही, देशातल्या सर्वसामान्य लोकांना त्याचा काय त्रास होईल हा कधी विचार केला नाही. आपण आम्ही घेतलेला निर्णय हा आम्ही देशाच्या जनतेवर लादला तरी काही फरक पडत नाही अशा भूमिकेतला ते निर्णय घेत होते. आपल्याला आठवत असेल त्याच कालावधीमध्ये पंजाब आणि हरियाणाच्या आमच्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या पिकांना हमी भाव मिळाला पाहिजे, त्यांच्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायासाठी लढत लढण्याकरता दिल्लीच्या सीमेवर थंडी वाऱ्यात उन्हातान्हाचा तब्बल सहा महिने ही शेतकरी तिथं रस्त्यावर तंबू ठोकून होती. त्यामध्ये जवळजवळ बहात्तर शेतकऱ्यांचा मृत्यू झाला.
परंतु केंद्र सरकारच्या भाजपच्या लोकांनी साधं डुंकून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं नाही. आणि या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यानंतर कधी असं घडलं नव्हतं की शेतकऱ्यां शेतकऱ्यांचा एवढा मोठा उद्रेक या देशामध्ये पाहायला मिळाला की देशाच्या राजधानीमध्ये असताना लाल किल्ल्यावर सुद्धा शेतकरी आमचे पोचले आणि तिथं पोलिसांचा गैरवापर करून त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. आज ही अवस्था देशामध्ये. काही महिन्यांपूर्वी आमच्या वारकऱ्यांवर या ठिकाणी लाठीचार्ज केले. आज अनेक जाती धर्मातील लोक असतील, धनगर समाजातले आमचे बांधव असतील, मराठा समाजातले आमचे बांधव असतील, प्रत्येकाला या ठिकाणी सत्तेवर आल्यानंतर कुठेतरी आज त्यांची फसवणूक केली की तुम्हाला सत्तेवर आल्या आल्या पहिल्या कॅबिनेटमध्ये, दुसऱ्या कॅबिनेटमध्ये इथं आम्ही त्यांना आरक्षण देऊ आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही समाजाला न्याय देऊ असं सांगण्यात आलं. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना मराठा समाजातल्या बांधवांना सोळा टक्के आरक्षण मिळालं. धनगर समाजातल्या बांधवांना न्याय देण्याचा या ठिकाणी मनापासून प्रयत्न झाला, परंतु गेल्या काही वर्षांपासून कोर्टामध्ये चुकीच्या पद्धतीने पिटिशन कारस्थान केल्यापासून या ठिकाणी हे सगळं कृती ही जाणीवपूर्वक लांबण्यासारखी. आपल्या सर्वांना आठवत असेल की देशाचे पंतप्रधान साधीसुधी व्यक्ती नाही, देशाचे पंतप्रधान हे मुंबईमध्ये अरबी समुद्रात आले होते, बोटीत गेले, फार गाजावाजा त्यांनी केला, मुख्यमंत्री त्यांच्या सोबत होते, अनेक मंत्रिमंडळातले सदस्य होते आणि समुद्रामध्ये इतिहासात म्हणजे माझ्या आयुष्यात तर पहिल्यांदा असा प्रसंग पाहिला की कुणीतरी समुद्राच्या पाण्यामध्ये भूमिपूजन केलं. याच्याचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करायचं, पुतळा उभा करायचा. मला काही विचार लक्षात येईना, मी गेलं दोन तीन वर्ष तुमच्यासारखं मी सुद्धा वाट पाहतोय कधी त्या पुतळ्याचं काम सुरू होईल, कधी शिव छत्रपती शिवरायांचं त्या ठिकाणी स्मारक उभं राहील. परंतु मला लक्षात आलं की आपण जेव्हा गावात कुठल्या तरी शुभकार्याचं भूमिपूजन करतो, त्या पूजा घातल्यानंतर कुदळ मारतो, पंतप्रधान मोदींनी तिथं समुद्रात कुदळ मारली नसेल म्हणून कदाचित स्मारक उभं राहिलं नसेल. हे सगळं बोलण्याचं कारण असं की नुसतं काहीतरी नाटक करायचं, एक प्रसंग निवडणूक आली की काहीतरी करायचं आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून, त्या प्रसंगाच्या माध्यमातून वेळ हाणून द्यायची, असं या ठिकाणी आज प्रयत्न चालू आहे. आमच्या शिवसेनेचे तरुण सकाळी त्यांनी सांगितलं की प्रभू रामाचं मंदिराचा गाजावाजा त्यांनी केला. अहो, माझ्या मतदारसंघात एक गाव आहे, त्या गावात राम मंदिर आहे. ते राम मंदिर तीनशे वर्षापूर्वीच, तीनशे वर्षापासून त्या गावातले लोक, आम्ही आमच्या तालुक्यातले लोक मोठ्या श्रद्धेने आस्थेने त्या ठिकाणी जाऊन पूजा करतो. परंतु आज ज्या पद्धतीने या ठिकाणी अयोध्यातलं मंदिर उभा करत असताना जणू काय आम्हीच त्याचे मालक आहोत, ज्या पद्धतीने त्यांनी वागणूक केली की देशाला या ठिकाणी आपल्या धार्मिक आणि राजकीय संस्कृतीला शोभणारी नाही. आज Maharashtra मध्ये काय घडतंय, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना ही मराठी अस्मितेसाठी केली, ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईमध्ये Maharashtra च्या कानाकोपऱ्यात सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली जी तरुण पिढीतले लोक मुंबईच्या कामगार मिल्समध्ये काम करत होती, गिरणी कामगार म्हणून काम करत होती, त्या गिरणी कामगारांचे प्रश्न सोडवण्याकरता मराठी अस्मितेकरता शिवसेनेची स्थापना केली. तो शिवसेना पक्ष सुद्धा आज अत्यंत चुकीच्या पद्धतीने, वाईट पद्धतीने हा फोडण्याचं काम सुद्धा सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांनी केलं. तिथं हौस मिटली नाही. महाविकास आघाडी एक मूठ म्हणून चांगल्या पद्धतीने काम करत होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे हे कोरोनाच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री म्हणून लोकांच्या आरोग्याच्या सेवेचे प्रश्न असतील, लोकांच्या प्राणाच्या संरक्षणाचे प्रश्न असतील, हे अत्यंत चांगल्या पद्धतीने करत होते. हे पुन्हा विरोधकांना पाहवलं नाही, म्हणून पहिलं शिवसेना फोडली, पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही या ठिकाणी फोडला. आज आपल्या Maharashtra च्या संस्कृतीला हे शोभणार नाही. Maharashtra च्या ऐंशी वर्षाच्या इतिहासामध्ये कधी असं घडलं नाही आणि आज प्रचंड मोठी निराशा, चीड Maharashtra च्या जनतेमध्ये इथे उभी झालेली आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, Maharashtra च्या जनतेमध्ये सुप्त लाट आहे. महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, याचं प्रत्यक्षपणे साक्षीदार तुम्ही सगळी मंडळी दुर्दैवाने राहिलेला आहात. किती महागाई वाढली, किती बेरोजगारी वाढली, Maharashtra तले उद्योग जाणीवपूर्वक गुजरातला कसे नेले जातात हे सुद्धा आपण या ठिकाणी गेल्या काही वर्षांपासून पाहिलेलं आहे. आणि मग या सगळ्या गोष्टींचा बारीक विचार केला पाहिजे. सोलापूरच्या एकीकडे शहर आहे, दुसरीकडे ग्रामीण भाग आहे, त्यात सुद्धा दुष्काळी भाग आहे. दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांचे पिण्याच्या पाण्याचे, शेतीच्या पाण्याचे प्रश्न आहेत. उजनी धरणातल्या पाणीच्या बाबतीतला सातत्याने भूमिका लोक घेतात, बोलतात, प्रत्यक्षपणे करताना त्या ठिकाणी आज एक आक्रमक असं लोकसभेचं या मतदारसंघातलं नेतृत्व त्या ठिकाणी पाहिजे, म्हणून या ठिकाणी आज प्रणिती आपल्या सर्वांच्या समोर आलेलं आहे. आज सगळ्या प्रश्नांची त्यांची जाण आहे. आमची भगिनी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला खात्री आहे की सोलापूरचा कुठलाही नागरिक त्यांच्याकडे गेला तर तो रिकाम्या हाताने परत कधी येणार नाही, हा विश्वास या ठिकाणी सांगण्याकरता मी आपल्या सर्वांच्या समोर इथं आलो. एक लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा होणारी आमची ही भगिनी, आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यावे, त्यांना एक त्यांना साथ द्यावी ही विनंती करण्याकरता खास सांगलीमधनं मी आलो. इथं आल्यानंतर स्वर्गीय भारत भालके नानांची आम्हाला सर्वांना खूप आठवण. माझे वडील स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब राज्यात मंत्री म्हणून काम करत असताना नानांचे त्यांचे फार जवळचे संबंध.
नाना नेहमीच त्यांच्याकडे सातत्याने या विधानसभा मतदारसंघातल्या लोकांचे, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न घेऊन येत होते. आणि नानांचा स्वभाव असा होता की मी स्वतः पाहिलं डोळ्यांनी की एखाद्या मंत्र्याकडे गेले तर त्यांना नानांना कुणाची अपॉइंटमेंट कधी लागत नाही, बेधडकपणे कुठल्याही मंत्र्याच्या खोलीमध्ये, कुठल्याही ऑफिसमध्ये जात होते, माझ्या मतदारसंघातल्या माझ्या लोकांचा प्रश्न ते सांगत होते. आणि सर्व मंत्री सर्व या ठिकाणी आज त्यांच्याकडे प्रेमाने त्यांचा आदर राखून ते प्रश्न सोडवत होते. असं एक त्यांचं काम होतं. तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ दिली, आधार दिला. आकस्मिक त्यांचं दुःखद निधन झालं. आम्हा सगळ्यांना Maharashtra त फार मोठा धक्का बसला, कारण मी सुद्धा नुकताच विधानसभेचा आमदार झालो होतो जेव्हा माझ्या वडिलांचं दुःखद निधन झालं होतं आणि त्यावेळेस भारत नानाबरोबर मला थोडंफार काम करण्याची संधी मिळाली. अनेक आठवणी त्यांच्याकडून सुद्धा माझ्या वडिलांच्या मी सातत्याने ऐकत होतो. एक असं आपल्यातलं नेतृत्व केलं, पण आज त्यांच्याच त्यांच्याच विचारांवर, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज भगीरथजी या ठिकाणी तुमचा आशीर्वाद घेऊन काम करण्याचा प्रयत्न करतात. कधी कधी राजकारणामध्ये काही गोष्टी होतात भगीरथजी, तुम्हाला सांगू इच्छितो, पराभव होत असतो. मला सुद्धा दोन हजार चौदाला पुण्याची लोकसभा लढायला लावली, मला सुद्धा पराभव झाला. हे होत असतं कधी कधी, पण पराभव ही यशाची पहिली पायरी असती. येणारा काळ हा तुमचा राहील, प्रणिती शिंदेचा राहील, काँग्रेस पक्षाचा राहील, महाविकास आघाडीचा राहील, हा विश्वास या निमित्ताने तुम्हाला देतो. तुम्ही सगळी मंडळी आज चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करताय. पुढच्या चार महिन्यानंतर Maharashtra मध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. आज Maharashtra मध्ये जे जनतेमध्ये चीड आहे ते चीड कुठेतरी आपल्या सर्वांना या ठिकाणी आता मतपेटीच्या माध्यमातून व्यक्त करायला पाहिजे. आणि म्हणून प्रणिती शिंदे काँग्रेस पक्षाची आमची ही भगिनी आज लोकसभेची निवडणूक लढतीये. आदरणीय श्रीमती राहुल सोनियाजी गांधी, राहुलजी गांधींची साथ त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आणि तुम्ही सगळे या ठिकाणी त्यांना मतदान करून प्रचंड मताधिक्याने निवडून येऊन सोलापूरची सेवा करण्याची संधी द्याल एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.